अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. चला तर श्री स्वामी समर्थ महाराजांची नित्य सेवा कशी करावी? स्वामी सेवा केल्याने आपल्या जीवनामध्ये कोणकोणत्या गोष्टी, अशक्य गोष्टी शक्य होत असतात. स्वामी सेवा कसं करावी म्हणजे स्वामी सेवा करायला काही आपल्याला जास्त वेळ लागणार नाही, जास्त खर्च लागणार नाही. फक्त आपल्याला मनामध्ये स्वामी महाराजाप्रती भावना हवी आहे, विश्वास हवा आहे आणि थोडासा वेळ हवा आहे. आणि आपल्या घरामध्ये स्वामी महाराजांचं फोटो किंवा मूर्ती असली तरी पण चालेल. स्वामी सेवा करण्यासाठी आपल्याला मनामध्ये श्रद्धा असणे खूप गरजेचं आहे. स्वामी महाराज हे ब्रह्मांड नायक आहेत. स्वामी महाराज ह्या सृष्टीचे मालचालक, मालक आणि पालक आहेत. तेच चालवतात, तेच संरक्षण करतात आणि आपल्याकडनं स्वामी सेवा करूनसुद्धा करण्याची बुद्धीसुद्धा तेच देत असतात. त्यांना समर्पण व्हायचं आहे. स्वामी महाराजांची सेवा करण्यासाठी आपल्याला काय लागणार आहे? एक स्वामी समर्थ सारामृतांचं ग्रंथ 21 अध्यायाचं आणि एक माळ. आपल्या देवघरामध्ये स्वामी महाराजांचा फोटो ठेवायचा आहे. नित्यपूजा सेवा करायची आहे. फोटो असेल तर रोज फोटोला पुसून आपण हळदी कुंकू धूप दीप वाळून नैवेद्य दाखवायचा आहे. मूर्ती असेल तर दररोज आपल्याला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ म्हणून अभिषेक करून मूर्ती स्वच्छ पुसून त्याला अष्टगंध हळदी कुंकू धूप दीप वाळून नैवेद्य दाखवून दाखवून द्यायचा आहे आणि आरती रोज करायची आहे. जे घरामध्ये आपण अन्न बनवतो तेच अन्न महाराजांना दाखवायचं आहे. मग आपण सेवा करत असताना समोर महाराजांचं फोटो हवा आहे आणि एक दिवा, शुद्ध तुपाचा दिवा लावा किंवा तेलाचं असेल तर तेलाचं तुम्ही लावू शकता. आणि एक छानशी अशी अगरबत्ती लावायची आहे, धूप लावायचा आहे, बसायला आसन घ्यायचं आहे आणि एक माळ आपल्याला हवी आहे. श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ ह्या मंत्राचं अखंड 11 माळी जप आपल्याला करायचं आहे. 11 माळी जप म्हणजे एका माळीमध्ये 108 मणी असतात. तसं आपल्याला एक माळ पूर्ण जप केली तर 108 वेळेस आपलं जप होतं. तर असं 11 माळी आपल्याला करायची आहे. तर 11 माळी जप केलं तर आपले 1100 मंत्र जप होतात, 1100 मंत्र होतात. म्हणून आपल्याला रोजचे 1100 मंत्र म्हणजे 11 माळी जप करायचा आहे.
अशा प्रकारे आपल्याला रोज 11 माळी जप करायचा आहे. त्यानंतर श्री स्वामी समर्थ सारामृतांचे रोजचे 3 अध्याय वाचायचे आहेत. 3 अध्यायच का वाचावं, त्याच्या मागे सुद्धा खूप काही शास्त्रीय कारण आहेत. 3 अध्याय म्हणजे पहिला अध्याय आपण वाचत असतो आपल्या भूतकाळामध्ये जे काही आपल्याकडनं गलती झाली, दोष झालं, पाप झालं, ते मुक्त होण्यासाठी. दुसरा अध्याय असतो आपल्या वर्तमान जीवनामध्ये आपलं वर्तमान जीवनाचं चांगलं व्हावं, आपण चांगले कार्य करावं, आपल्याकडनं शुभ कार्य करावं, स्वामी सेवा व्हावी, पुण्यकर्म घडावं म्हणून आपण दुसरा अध्याय वाचायचा असतो. तिसरा अध्याय भविष्यकाळासाठी, म्हणजे पुढे आपल्या जीवनामध्ये काही संकट येणार असतील, काही दुःख असतील, काही आपल्याकडनं हातानं चुका घडत असतील तर ते घडू नये, आपलं भविष्यकाळ सुरक्षित राहावं म्हणून आपल्याला तिसरा अध्याय वाचायचा आहे. म्हणजे भविष्यकाळ, वर्तमान काळ आणि <clears throat> भूतकाळ, वर्तमान काळ आणि भविष्यकाळ असे तिन्ही काळातले आपलं जीवन सुरक्षित व्हावं म्हणून हे 3 अध्याय रोज वाचायचे असतात. 3 अध्याय वाचण्यासाठी आपल्याला 2 ते 3 मिनटाचा वेळ लागतो, काही जास्त लागत नाही. छोटे छोटे अध्याय आहेत. ही नित्यसेवा आपल्या स्वामी सेवा झाली. ही जरी सेवा आपण मनाभावाने श्रद्धेने केली तर बघा तुमच्या जीवनामध्ये कोणतीही समस्या राहणार नाहीत, कोणतेही संकटे राहणार नाहीत. आणि तुम्ही असं होईल की तुमच्या मनामध्ये ही गोष्ट होणार नाही असं जरी तुम्ही धरून बसला असाल तरी स्वामी म्हणतात अशक्य ही शक्य करतील स्वामी. अशक्य होतं ते सुद्धा शक्य करून दाखवतात. पण आपण नित्य करायचं आहे. असं नाही की आपण 4 दिवस, 8 दिवस, महिनाभर सेवा केली आणि सोडून द्यायचं, तसं नाही. ही सेवा नित्य ठेवायचं आहे. आपल्या जीवनामध्ये नित्य सेवा करायची आहे. नित्य सेवेनंच आपले सगळे काही दुःख असेल, कष्ट असेल, काही आपले दोष असेल, पूर्वजन्मीचे दोष असेल, आपल्या ज्या काही पूर्वजांचे दोष असेल, ह्या सगळे दोष हळूहळू मिटत असतात. म्हणून आपण ही सेवा करत गेली तर आपले दोष हळूहळू कमी होतात आणि पुण्याचा साठा वाढतं आणि आपल्या सगळे काही कार्य व्यवस्थितशीर सुरळीत होत असतात. म्हणून ही स्वामी नित्य सेवा जीवनाचं सोनं करणारी ही सेवा आहे. ही सेवा करायला आपल्याला 11 माळी जप करायला 10 ते 11 मिनटं लागतील आणि 3 अध्याय वाचायला आपल्याला 5-6 मिनटं लागतील. म्हणजे 15-16 मिनटाची ही सेवा आहे. दररोज 15 मिनटं तुम्ही स्वामीला द्या, बघा स्वामी तुम्हाला काय देतात. तर ही मनाभावाने सेवा करा, दररोज स्वामी पूजा घरामध्ये करा. तर ही माहिती तुमच्याशी ही माहिती तुमच्याशी शेअर करायची होती. स्वामी सेवेविषयी माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला शेअर, सबस्क्राईब, लाईक करा. धन्यवाद. शुभ दिवस जावो.